हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार.
ಇದು ಒಳಗ, ಇದು ಈ ಕಡೆ. ಇದು ಹಿಂಗ್ ಹಾಕೋ. ಚಾ ಕೊಡ ನೋಡು.
ಹೇ, ಹ್ಯಾಂಗ ಕುಂದ್ರಲ್ಲ ಕೂಡ ನೀನು.
ಹಿಂಗ್ ಹಾಕೊಂಡು ಹಾ. ಇದು ಚಡಲ್, ಈ ಕಡೆ ಚಡಲ್ ಉಲ್ಟಾ ಬಿಡಲ್. ಆ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಹೋತ ಚಾ ಬಚ್ಚಲಿ ಹೋತ ಬಚ್ಚಲಿ ಕಾಲ.
ಸುಸುನೆ. ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ, ಜಯ ಮಲ್ಹಾರ್. ಹೇಳಿ. ತುಸು ಹಾಲಿಲ್ಲ. ಟಸ್ಟ್ ಕುಳಿತಿದ್ರೆ. ಇವೇ ತಿನ್ರಿ, ಇವಾರ ಖಲಾಸ್ ಮಾಡ್ರಿ ಮೊದಲ ಏನ್ರ ಅದು ಪುಡಿ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ಬರ್ತದ. ಅದೇ ಇವೆ ಅವ್ ನೋಡಿ. ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ, ಜಯ ಮಲ್ಹಾರ್. ಹೇಳಿ. ಹೆಸರು ತಿನ್ನೋ ಅವು ಖಲಾಸ್ ಆಲೆ ಈಕಿ ಕಾಡ್ತಾಳ. ಹೇ, ತುಗಾ ತುಗಾ. एक नंबर लाईक केला आहे, thank you. आम्ही लातूरकर. बर, thank you, thank you Laturkar. काल काय बोलली होती तू, मला राग आला. हो, बोलले होते. नंबर नंबर काय हो दादा, नंबर कसं पाठवतात तुम्ही? नंबर फोन लावायला सांगता. नवनाथ दादा, नवनाथ, सॉरी, नवनाथ. ए, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. राग आला असेल तर सॉरी बर का. बोला, लाईक करा, कमेंट करा.
तू काल काय बोलली होती? तुला बोललो जेवण झाल्यावर फोन कर. मग कुठला नंबर आणू तुमचं? नंबर कसं द्यायचं हो दादा? तुम्ही काय पण बोलताय काय? नंबर कसं देतात नवनाथ, सांग बरं. तुला सांगितलंय ना मी नंबर पाठवू नको म्हणून. माझ्याकडे नंबर नाही. माझ्याकडे, अहो उगा बोलले होते मी. ते पण चेष्टा केलेला पण कळत नाही काय. चेष्टा असल्याला खरंच समजून घ्यायचं काय. तुम्ही पण डेंजर आहे बरं माणसं. हा? आज बी नेमक्या पॅन होता बा. तुझ्यासाठी मी फिरतलो शिरलो. काय हो तुपे दादा? होय का? खरं आहे का? बरं, सॉरी, राहू दे नवनाथ. मी चेष्टा केलेलं थोडं समजून घेत जा. हाय, चहा वगैरे झालं का तुप्या दादा, नवनाथ? लाईक केला आहे, thank you. करा लाईक मग फटाफट. करा लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. करा लाईक. चहा घेतला नाही होय का? बर. अजून कामावर आहे होय का? बर, अजून झालं नाही का टाइम कामाची?
करा लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. गुड इव्हनिंग मित्रांनो. सर्वांना सर्वांना विचारते मी, चहा घेतला का म्हणून. काय काम करत आहे तू? काय तर करायचं, गणपती बाप्पाला प्रसाद बनवत आहे. काय तर करायचं ना. लाईव्ह मध्ये कमेंट खूप येतात, काय तर काम कर म्हणून. काम करत नाही काय नाही, नुसती लाईव्ह मध्ये असती म्हणतात. तर काम करत लाईव्ह घ्यावं म्हटलं आज. साडी नाही घातली का आज? नाही, ड्रेस घातलं होतं. साडी घातलं नाही आज. लाईक करा मित्रांनो. तू एक शॉर्ट व्हिडिओ बनवली आहे का? तुझ्यासाठी मी घर घर फिरलो. बनवले आहे की दादा. हो का हो, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ काढलाय काय ते? Good CK, thank you. बरं, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. इडो इडो ना ತೊಳಿತಾರಪ್ಪ. ಏ ವಾ ಫಲಾಡ್ಯ. ಏಯ್, ಹಿಂಗ್ಯಾಕ್ ಜ್ಯೋತಿ ಬೀಳ್ತಿ ಹೊಟ್ಟಿ ನುಸಲ. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. आज घर घर फिरलो. अय्यो रामा. करा, लाईक करा. तू साडीमध्ये खूप छान दिसते. हो का? Thank you. खरं नेसलं नाही मी आज साडी, ड्रेस नेसलाय दुसरं सकाळी.
Thank you, thank you. करा लाईक करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. Thank you म्हटलं. बोला, कमेंट करा. मग काय चाललंय सर्वांचं? अगं रामा. लफड्यात फसलो रामा. कोणाच्या लफड्यात फसलाय नवनाथ? हाय. रामा कोणाच्या लफड्यात फसलाय रे बाबा? इरली की ना. फसू नका तसं बर का. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं. फटाफट सबस्क्राईब करा. लाईक करा, वरती ऑप्शन असतंय मित्रांनो. गाणं आहे हा, माहिती आहे मला. मला वाटलं तुम्ही कोणाच्या लफड्यात फसला काय. माहित आहे. ना आता गाणं हा बोलत होते. करा लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनाथ, मी लाईव्ह बंद करून रिटर्न येणार आहे लाईव्ह वर. थोडा वेळ थांबतास का?